नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कळंभे गावचे पोलीस पाटील मुकुंद भडांगे यांनी वह्या वाटप करून केला वाढदिवस साजरा. शहापूर तालुक्यातील कळंभे गावचे कर्तव्यदक्ष कार्यतत्पर पोलीस पाटील मुकुंद भडांगे यांनी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून त्यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. पोलीस पाटील मुकुंद भडांगे यांनी शुक्रवारी गणेशवाडी येथील विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या. त्या कार्यक्रमात गणेशवाडी येथील मित्रमंडळाने केक कापून पुष्पगुच्छ देऊन मुकुंद भडांगे यांचा वाढदिवस साजरा केला. तर Republican Party of India Athawale गटाचे कार्यकर्ते व मित्रपरिवारांनी भडांगे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेत शुभेच्छा दिल्या. कर्तव्यदक्ष कार्यतत्पर कळंभे गावचे पोलीस पाटील आयु मुकुंद वामन भडांगे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय गणेश मित्र मंडळ कळंबे गणेशवाडी. आयु मुकुंद वामन भडांगे पोलीस पाटील कळंबे बोरशेती आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भीमगर्जना प्रतिष्ठान कळंबे बोरशेती शहापूर. कर्तव्यदक्ष कार्यतत्पर कळंबे गावचे पोलीस पाटील आयु मुकुंद वामन भडांगे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Shahapur शहर व भीमगर्जना प्रतिष्ठान शहापूर कळंबे. कर्तव्यदक्ष कार्यतत्पर कळंबे गावचे पोलीस पाटील आयु मुकुंद वामन भडांगे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Shahapur शहर. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.